Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. महाराष्ट्र मध्य प्रदेश सीमेवर भंडारा जिल्ह्याच्या शेवटच्या टोकावर असलेल्या बपेरा बॉर्डरवरून भंडारा जिल्ह्यात वाळूने भरलेले ट्रक वजन न करता नागापूरच्या दिशेने धावतात. क्षमतेपेक्षा जास्त वजन असल्याने जिल्ह्यातील रस्त्यांची दुर्दशा होते. सदर दृश्य पाहता संबंधित विभागाकडून कुठलीही कारवाई होताना दिसत नाही, तर दुसरीकडे रात्रीच्या सुमारास अवैध वाळूघाट चालवतात. सदर वाळू माफियांना महसूल विभागासह संबंधित विभागाचे अभय असल्याचे दिसून येते. भंडारा येथून विशेष टीम जाऊन तुमसर येथील वाळू घाटांवर कारवाई करून बारा टिप्पर जप्त करण्यात आले आहेत. पण तुमसर येथील तहसीलदार व पोलीस निरीक्षक यांनी कारवाई का केली नाही असा प्रश्न गुरुवारी भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय सावकारे हे भंडारा जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यावेळी प्रतिनिधींनी त्यांना प्रश्न विचारला असता त्यांनी घुमजाव करीत उत्तरं दिली आहेत. तुमसर शहरातून अवैध वाळूचे ट्रक धावत असल्याने अनेक अपघात सुद्धा झाले आहेत, पण स्थानिक पोलीस प्रशासन तसेच महसूल विभाग काय करतो असा प्रश्न पडतो आहे.
हे गोष्ट खरं आहे. इंटरस्टेट ज्या आताच मी सांगितलं वाळूच्या ट्रान्सफर जी होत असते त्याच्या अनेक अडचणी येत आहे. पण आता आपलं वाळूचं नवीन धोरण आदरणीय महसूल मंत्री तयार करत आहे, त्याच्यामध्ये या गोष्टीचा सगळा समावेश केला जाणार आहे. ही गोष्ट खरी की ते झिरो रॉयल्टीचा पास घेऊन काही करण्याचा प्रयत्न करता, ही वास्तविकता मागच्या वेळेस माझ्या निदर्शनास आली. पण आता नवीन वाळू धोरणामध्ये या सगळ्या गोष्टीचा उहापोह करून एक चांगलं वाळू धोरण आदरणीय महसूल मंत्री आणतात आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमदारांची आज दुपारी बारा वाजता बैठक होणार आहे. राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन आणि पक्षातून होत असलेलं आउटगोईंग थांबवणं, संघटना अधिक मजबूत करण्यासाठी आमदारांसोबत उद्धव ठाकरे चर्चा करणार असल्याची माहिती समोर येते. विधानसभा विरोधी पक्षनेत्यासंदर्भात सुद्धा या बैठकीत चर्चा होणार असल्याची माहिती समोर आहे. या बैठकीला आमदारांची मातोश्रीवर जमवण्यास सुरुवात झाली आहे. स्वारगेट बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडे याला अखेर तीन दिवसानंतर अटक करण्यात आली आहे. शिरूर येथील गुनाट गावात तो एका शेतात लपून बसला होता. पोलिसांनी काल रात्री उसाच्या शेतात झाडझडती करून त्याला अटक केली आहे. कोर्टात सादर करण्यात येणार आहे. पोलीस आयुक्तांनी पत्रकार परिषद घेऊन तीन दिवसातील घटनाक्रमच सांगितलाय. मात्र गावकऱ्यांनी या प्रकरणातील आणखी माहिती दिली आहे. अटक केल्यानंतर दत्तात्रय गाडे माझ्याकडून चूक झाली, माझ्याकडून चूक झाली असं म्हणत होता अशी माहिती समोर आली आहे.
पुण्यातील स्वारगेट बस स्थानकाच्या परिसरात शिवसाई बसमध्ये तरुणीवर बलात्कार झाला. यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली असून संतापाची लाट उसळली आहे. तरुणीवर अत्याचार करणारा आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी काल मध्यरात्री अटक केली आहे. पण या घटनेवरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी मात्र राज्य सरकारवर ताशेरे ओढले आहेत. आरोपीला पकडून पोलीस सरकारने उपकार केले आहेत का, असा सवाल संजय राऊत यांनी विचारला. एवढेच नव्हे तर या अत्याचार प्रकरणावरून बोलताना गृहराज्यमंत्री योगेश कदम यांनी केलेल्या विधानामुळेही राऊत संतापले असून त्यांनी आक्रमकपणे भूमिका मांडली आहे. आमचे गृह राज्यमंत्री म्हणजे दिव्यच आहेत, अशा शब्दात राऊतांनी कदम यांच्यावर टीका केली आहे. शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला आहे. ते मराठी भाषा दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. एकनाथ शिंदे हे नुकतेच महाकुंभ मेळ्यासाठी प्रयागराजला जाऊन आले. यावरून उद्धव ठाकरे यांनी त्यांना जोरदार टोला लगावला आहे. मला आता गंगेचं पाणी दिलं, मला मान आहे, सन्मान आहे. एकीकडे पन्नास खोके घेतले आणि तिकडे डुबकी मारायची, याला काय अर्थ? कितीही डुबक्या मारा, गद्दारीचा शिक्का पुसणार नाही, असा घणाघात उद्धव ठाकरे यांनी केला आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या पक्षातील पदाधिकाऱ्याने त्यांच्या जन्मदात्या आईला अमानुषपणे बेदाम मारहाण केली आहे. पदाधिकाऱ्याने हा आरोप फेटाळला असला तरी त्याच्या आईने मात्र समोर येऊन आपबीती कथन करत मुलाचं पितळ उघडं पाडलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार मावळ तालुका राष्ट्रवादी ओबीसी सेलचे अध्यक्ष मारुती देशमुख यांच्यावर आईला मारहाण केल्याचा आरोप आहे. मारुती देशमुख यांनी आईला बेदम मारहाण केल्याने त्या महिलेच्या पाठीवर, हातावर तसेच मानेवरही मारहाणीचे व्रण उमटले आहेत. मारुती देशमुख यांची नुकतीच मावळ राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी सेलच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. कार्ला येथील आई एकवीरा देवी ट्रस्टचे विश्वस्तपदीही त्यांच्याकडे असल्याचं समजते आहे. दोन दिवसापूर्वी त्यांनी आईला मारहाण केली होती. मात्र आपण आईला मारल्याचा खोटा बनाव रचत माझ्या लहान भावाने राजेंद्र देशमुखाने हा गुन्हा दाखल केलाय, पण आपण मारहाण केली नाही असा दावा मारुती देशमुख यांनी केलाय. मराठी भाषा दिनाच्या दिवशीच एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. ती म्हणजे ठाणे महानगरपालिकेच्या एका अधिकाऱ्याने एक जी आर काढला आहे. त्यात मराठीतून ज्यांनी पदव्युत्तर पदवीचं शिक्षण पूर्ण केलं आहे त्यांना वेतनवाढ मिळणार नाही असं म्हटलं आहे. आता हा जी आर वादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. त्यावर मनसेकडून पहिली प्रतिक्रिया समोर आली आहे. मनसे नेते अविनाश जाधव यांनी प्रतिक्रिया दिली आहे. मराठी भाषा वाढवावी, मराठीतून मुलांना शिक्षण द्यावं यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आपण ज्यांनी मराठीतून शिक्षण घेतलं असेल त्यांच्यासाठी जर असे जी आर निघत असतील तर कोण मराठीमधून शिक्षण घेणार, असा सवाल अविनाश जाधव यांनी उपस्थित केलाय.
पुण्यात महिलेवर झालेला अत्याचार हा अत्यंत घृणास्पद प्रकार आहे. लाडक्या बहिणीला एक हजार पाचशे रुपये दिले म्हणजे तुम्ही तिची आबरू विकत घेतली का, असा घणाघाती सवाल शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी आज पत्रकार परिषदेत बोलताना उपस्थित केला आहे. पुण्यातील कायदा सुव्यवस्थेच्या प्रश्नावरून यावेळी राऊत यांनी महायुती सरकारवर जोरदार टीका केली आहे. पुढे बोलताना संजय राऊत म्हणाले की पुण्यात अपहरण, खून, बलात्कार अशा घटना वाढल्या आहेत. सत्ताधारी पक्षातल्या महिला नेत्या इतर वेळी कायम रस्त्यावर उतरलेल्या आपल्याला बघायला मिळतात, मात्र काल पुण्यात झालेल्या अत्याचाराच्या घटनेवर या महिला नेत्यांनी थातूर मातूर प्रतिक्रिया दिल्या आहेत. जर दुसरं कुणी असतं, महिला विकास आघाडी, काँग्रेस, उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, तर याच महिलांनी मंत्रालयाच्या दारात गोंधळ घातला असता अशी टीका करत पुण्यातील मोकाट टोळ्यांना कायद्याची भीती राहिलेली नाही असा आरोप देखील यावेळी राऊत यांनी केला आहे. कोल्हापुरात चक्क जिल्हा परिषदेचं तब्बल सत्तावन्न कोटी रुपयांची फसवणूक केल्याचं प्रकरण समोर आलंय. एका अज्ञात व्यक्तीने जिल्हा परिषदेच्या मुख्य लेखा व वित्तीय अधिकारी यांच्या बनावट खात्याचा बनावट चेक आणि स्टॅम्प बनवून त्यावर खोटी सही करून ही फसवणूक केली आहे. यामध्ये एकूण सत्तावन्न कोटी चार लाख चाळीस हजार सातशे शहाऐंशी रुपयांचा गंडा घालत मुंबईतील बँक खात्यावर पैसे वर्ग करण्याचा प्रयत्न उघड झाला आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या जिल्हा परिषदेच्या शाखेतील तीन खात्यांमधून बनावट चेक बटविण्याच्या प्रक्रियेत होते. वेळीच वित्त विभागाच्या प्रशासनाने पत्रव्यवहार केला आणि पुढील प्रक्रिया थांबवली. त्यामुळे सुदैवाने ही रक्कम सुरक्षित असल्याचं सांगण्यात आलं आहे. या प्रकरणी अज्ञातांविरोधात कोल्हापूरच्या शाहपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. संजय राऊत यांनी शिवसेना नेत्या नीलम गोऱ्हे यांच्याबद्दल केलेल्या वक्तव्याविरोधात आज नागपुरात शिवसेनेच्या महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार आंदोलन केले. नागपुरात व्हेरायटी चौकात महिला पदाधिकारी यांनी एकत्र येत आंदोलन केले. यावेळी महिला पदाधिकाऱ्यांनी जोरदार हल्लाबोल चढवलाय. संजय राऊत आम्हाला ज्ञान पाजू नका, रोजचा भोंगा बंद करा अशा घोषणा दिल्या. यावेळी बॅनरबाजी, चप्पल मारत संताप व्यक्त केला आणि महिलांचा सन्मान राखा असाही इशारा यावेळी देण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.